रिसोड तालुक्यातील खडकी सदर शेत शिवारात एक वर्षाआधी शेतात ट्रान्सफॉर्मर फिट करण्यात आला होता. मात्र तो 6 महिन्याच्या आत पडल्याने ठेकेदाराच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. अतिशय थातूर मातूर काम करून शेतकऱ्यांच्या मस्तकी ट्रान्सफॉर्मर उभा करून देतात आणि येणाऱ्या संकटाला मात्र शेतकऱ्याला तोंड द्यावे लागत असून महावितरणने असे हलगर्जीपणा करणाऱ्या ठेकेदारांकडे लक्ष देण्याची गरज असल्याचे या घटनेवरून पुन्हा एकदा समोर आले आहे. सुदैवाने महालक्ष्मीचा सण असल्यामुळे शेतात कुणीही नसल्याने कुठलीही दुर्घटना घडली नाही. मागील काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्याने शेतकऱ्याचे शेती पिकाचे तसेच शेतात असलेले ट्रान्सफॉर्मर पडत असल्याच्या घटना काही दिवसापासून घडत आहेत. 31 ऑगस्ट रोजी खडकी सदर येथे सर्वे क्रमांक 228 शंकर मारुती सदार यांच्या शेतामध्ये ट्रान्सफॉर्मर कोसळला. सुदैवाने शेतात कुणी नसल्यामुळे कुठलीही दुर्घटना घडली नाही. महावितरणच्या अधिकाऱ्यांनी अशा हलगर्जीपणा करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे.